नमस्कार. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने आर टीशी विसंगत असा पंधरा मार्चचा संच मान्यतेचा शासन निर्णय घेऊन कुठाराघात करतानाच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळा ज्या वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्येच्या आहेत त्या शाळांसाठी पाच सप्टेंबरचा शासन निर्णय निर्गत करून या शाळा मोडण्याचाच घाट घातला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये प्रामुख्याने गोरगरीब शेतकरी शेतमजूर वंचितांची मुलं शिक्षण घेतात. आणि या शाळा अशा प्रकारचे निर्णय घेतल्यामुळे बंद पडण्याच्या मार्गावर राहणार आहे आणि शिक्षक कमी झाल्यामुळे मुलांचं शिक्षण थांबणार आहे. सोबतच आधार कार्ड आधारित शिक्षक निर्धारणाचा निर्णय या निर्णयाचा परिणाम शाळेत विद्यार्थी असून सुद्धा तो प्रत्यक्ष युडायसवर दिसणार नाही आणि त्या माध्यमातून शिक्षकाचं तर पद बंद होईलच परंतु लाभाच्या योजनांवरही परिणाम होईल. अशा शैक्षणिक अशैक्षणिक कामाचा शासन निर्णय करताना त्यात बीएलओचं काम काढून घेतल्याचा कुठे स्पष्ट उल्लेख नाही आहे. आणि काही कामं वर्गीकरणांतर्गत जे काम शिक्षकाचे नाही तेही काम अप्रत्यक्षपणे शिक्षकांना देण्यात आलेले आहे. अशा प्रकारचे शासन निर्णय विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता संवर्धनाच्या दृष्टीनं अत्यंत चुकीचे आहेत. सोबतच आज तीन महिने होऊन सुद्धा विद्यार्थ्यांना गणवेश मिळाले नाहीत. पाठ्यपुस्तके अनेक ठिकाणी कमी आलेली आहेत. पाठ्यपुस्तकाच्या एकात्मिक योजनेअंतर्गत जी पुस्तकं मिळत आहेत त्याचा आकार त्यातील कोरी पानं हे अव्यवहार्य आहे आणि या सर्व गोष्टीकडे वारंवार विनंती करूनही शासन कोणताच निर्णय घेत नाही. शिक्षकांचीही प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचेही प्रश्न आहेत. शिक्षकांच्या सेवाविषयक प्रश्नांच्या बाबतीत अत्यंत औदासिन्य आहे आणि वारंवार सर्व संघटनांनी आपापल्या स्तरावर प्रयत्न करूनही दुर्लक्ष होत असल्या कारणाने आणि प्रामुख्याने पंधरा मार्च आणि पाच सप्टेंबरच्या शासन निर्णयामुळे जी अवघड स्थिती निर्माण झाली आहे या पार्श्वभूमीवर सोबतच अनुकंपा तत्वावर लागलेल्या लोकांना आता टीईटी उत्तीर्ण करून द्या अशा प्रकारची अट टाकल्यामुळे ज्या अडचणी निर्माण झाल्या आहे या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व शिक्षक संघटनांनी एकत्र येत पुण्यामध्ये मिटिंग घेतली आणि या मिटिंगच्या माध्यमातून तीन टप्प्यात आंदोलनाचा इशारा शासनाला दिला. काल काळ्या फीत लावून शालेय कामकाज करणे आज तथाकथित जे प्रशासनिक व्हॉट्सअप ग्रुप आहे असा कोणताही व्हॉट्सअप ग्रुप शासनानं बनवला नाही असे कोणतेही आदेश नाही. पण या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून शिक्षकांना रात्री अपरात्री वेठीस धरल्या जातं. शालेय अध्यापन सुरू असताना या व्हॉट्सअपची माहिती भरता भरता शिक्षक परेशान होतो आणि त्याचा अध्यापनावर परिणाम होतो. या सर्व गोष्टीचा विचार करून संघटनांनी आंदोलन सुरू केलं आहे. काल सुरू झालेल्या काळ्या फीत आंदोलनात आणि आज व्हॉट्सअप ग्रुपवरून बाहेर पडण्याच्या आंदोलनात शिक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्याबद्दल सर्व शिक्षक संघटनेच्या वतीने महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा राज्याध्यक्ष म्हणून मी सर्व शिक्षकांप्रती आभार व्यक्त करतो त्यांच्या कमिटमेंटला सलाम करतो आणि येणार हे आंदोलन असंच पुढे सुरू राहावं आणि पंचवीस तारखेला जो प्रत्येक जिल्हा स्तरावर मोर्चा निघणार आहे त्या मोर्चात सर्वांनी एक दिवसाची रजा घेऊन सहभागी व्हावं अशी सर्व संघटनाच्या वतीनं आणि राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने विनंती करतो. आपण ही चळवळ बुलंद कराल लढेंगे और जितेंगे या ध्येयानं काम कराल अशी पुन्हा कळकळीची विनंती करतो. जय हिंद जय समिती.